नमस्कार, मी एज आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये परत एकदा खूप स्वागत. मित्रांनो, सध्या आंबा पीक लागवडीचा बराच सपाटा चालू आहे आणि अशामध्ये उत्कृष्ट आंबा बाग आपल्याला बहारदार अशी आंबा बाग कशी तयार करता येईल त्या अनुषंगाने फक्त एक पाच मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. अगदी शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा. यामध्ये रोप लागवडीपासून शेवट काढणीपर्यंत आपल्याला आंब्याच्या मोजक्या आणि एकदम जबरदस्त अशा काही नवीन उलगडणाऱ्या गोष्टींचा आढावा आजच्या या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी केशर आंब्याची ही बाग साधारण दोन एकर क्षेत्रामध्ये यांनी लावलेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला आंब्याची ज्यावेळेस रोपाची आपण मागणी करता त्यावेळेस रोप खरेदी करत असताना त्या रोपाची जी रूट झोन आहे ती अगदी ऍक्टिव्ह आहे का, त्याच्या गुड्डाळ्या झालेल्या नसाव्या, तो एकदम सुटसुटीत रूट झोन असावा, जेणेकरून जर मुळवा आपल्या आंबा पिकाचा चांगला असेल तर त्या ठिकाणी आपण ज्या जमिनीत लागवड करता त्या ठिकाणी ते रोप लवकर चिटकतं, म्हणजे लवकर लागू पडतं आणि त्या ठिकाणी त्याचा विस्तार लवकर चालू होण्यासाठी चालू होतो. त्या अनुषंगाने आपल्याला ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला रोप अवस्थेमध्ये आपल्याला रोपाटिकेतच आपण पाहायला पाहिजे की बाबा रोपावरती कुठल्या प्रकारचे रोग आहेत का, अँथ्रॅकनोज आहे का. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या प्रकारची लागवड करण्याचा जो रेशो आहे दहा बाय पंधरा, फक्त तुम्ही आंब्याची लागवड करत आहात किंवा तुम्हाला पुढे भविष्यात कुठलं तरी आंतरपीक घ्यायचं आहे त्या अनुषंगाने दहा बाय पंधरा ही लागवड एकदम आयडियली ठरते आणि आपल्या आंबा रोपाच्या आरोग्यासाठी देखील ती चांगली ठरते. दहा बाय पंधरा म्हणजे दोन रोपातलं दहा फूट अंतर आणि दोन ओळीतलं पंधरा फूट अंतर. त्यानंतर आपण ज्या वेळेस आपला आंबा पीक आपल्या शेतीमध्ये आणतो, ज्यावेळेस त्याची लागवड करतो, तिथून त्याची निगा कशी करायची, तर सुरुवातीला आपल्याला सुरुवातीला एकदम आणल्यानंतर कुठल्या फवारण्या करायला जाऊ नका. तिथं तुम्ही त्याच्या पांढऱ्या मुळीवरती काम करा. ह्युमिक ऍसिड असेल, ऑर्गॅनिक कार्बन तुमच्या जमिनीतला तपासून मार्केट मार्केटमध्ये जो आता बरीच ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सिबॉन आहे, त्याचबरोबर ॲग्रीप्लेक्स ओए म्हणून ॲग्रिसर्च या कंपनीचं एक प्रोडक्ट आहे, अशा प्रकारची प्रोडक्ट त्याला एक लिटर एक एकर क्षेत्रासाठी आळवणी आपण देऊ शकता किंवा ड्रीपद्वारे देऊ शकता. याच्याने काय होईल तर पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर आपल्या प्लॉटमध्ये वाढेल आणि त्या ठिकाणी फुटवा चांगल्या प्रकारचा होण्यासाठी मदत होईल. त्या ठिकाणी तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव नवीन निघालेल्या फुटींना होत असतो, त्यासाठी तुम्ही आलिका असेल, कराटे ॲक्ट्रा असं कॉम्बिनेशन असतं त्याच्यामध्ये. त्याचबरोबर मार्केटमध्ये अनेक कीटकनाशक आहेत, जसं की रोगर डायमेथोएट आहे तुमचं, त्याचबरोबर मोनोक्रोटोफॉस आहे. अशा प्रकारची चांगल्या प्रतीची एकदम गंधयुक्त केमिकल्स औषधं आपण फवारणीतनं एक दहा दिवस पंधरा दिवसाचा अंतर ठेवून वापरणं गरजेचं आहे. याच दरम्यान याच औषधांसोबत आपण एम पंचेचाळीस असेल अथवा ब्ल्यू कॉपर असेल यासारखी बुरशीनाशकं, बाह्यस्पर्शी बुरशीनाशकं देखील आंबा पिकासाठी आपण रोप अवस्थेमध्ये फवारणं गरजेचं आहे. हे झालं थोडंसं रोप अवस्थेमध्ये आपल्याला फवारण्याचं नियोजन. आता इथंच तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन कसं कराल, यामध्ये तुम्हाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तीन घटकांची पूर्तता आपल्या आंबा रोपाला करायची आहे. वाढीचा जो काळ असतो, ज्यावेळेस मूळ चिटकते आणि पुढे फुटवा चालू होतो, त्या दरम्यान आपल्याला नायट्रोजन या घटकाची गरज या आंब्या पिकामध्ये भासते. त्यासाठी तुम्ही एकोणीस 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 या विद्राव्य खतातनं नायट्रोजन देऊ शकता अथवा मॅग्नेशियम सल्फेट आणि युरिया असं आपण एक रिंग करून किंवा ड्रिपद्वारे देखील हे सोडू शकता. साधारण एक एकर क्षेत्रासाठी आपण तीन किलो युरिया आणि आठ किलो मॅग्नेशियम सल्फेट अशा प्रकारचं कॉम्बिनेशन देऊन जरी दिलात तर त्याचाही आपल्याला फायदा होतो. त्याचबरोबर तेरा चाळीस तेरा या खतातनं आपल्याला फॉस्फरस आणि नायट्रोजनची पूर्तता करायची आहे. बारा एकसष्ट झिरो या खतातनं देखील आपण नायट्रोजन आणि फॉस्फरस या दोन घटकांची पूर्तता करू शकता, जेणेकरून शाखीय वाढीचा काळ हा सुरुवातीचा असतो, त्यामध्ये आपल्याला आंबा पिकासाठी नायट्रोजन या अन्नद्रव्याची गरज असते. आता इथं ह्या तीन घटकांवरती आपण काम जर केलं, सुरुवातीला दोनच घटक महत्त्वाचे असतात. पोटॅश पुढे चालून आपण सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून देऊ शकता अथवा एक बेसोडोस म्हणून आपण काही टाकू शकता. पण इथंच आपल्याला मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, सल्फर असेल किंवा इतर सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे. मार्केटमध्ये त्रेपन्न किलोचं अथवा पंचवीस किलोचं एक किट भेटतं, ज्या किटमध्ये magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate आणि बोरॅक्स पावडर आणि मॅंगनीज पावडर या प्रकारचे पाच घटक आपल्याला त्याच्यामध्ये भेटतात. याच्या जोडीलाच आपण अमिनो पावडर, फुलविक पावडर आणि स्वीड पावडर अशा प्रकारचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे आणि ही एक स्लरी दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला घेऊन बनवायची आहे. आणि दर ज्यावेळेस तुम्ही कुठलाही खत देत आहात त्या खताबरोबर बरोबर एक एकर क्षेत्रासाठी दहा लिटर आपण बनवलेली ही स्लरी, जैविक अन्नद्रव्यांची जी म्हणू आपण स्लरी, ही स्लरी आपल्याला द्यायची आहे आणि या स्लरीचा भरपूर असा फायदा आपल्या आंबा पिकाला होतो. याचे फायदे काय होतात तर सर्व घटकांची पूर्तता आपल्या आंबा पिकाला होते आणि याचा भरपूर हिरवेपणा प्लॉटवरती टिकून राहतो, शेंड्याची चाल चांगल्या प्रकारे होते, नवीन येणाऱ्या फुटीमध्ये कुठल्याही अन्नद्रव्याची डिफिशियन्सी जाणवत नाही, याचा हा फायदा होतो. मित्रांनो, आणखीन आपण नवीन पुढील व्हिडिओमध्ये आपण आंबा पिकासाठी आता पुढे जे घटक गरजेचं आहे त्या अनुषंगाने व्हिडिओ बनवूया. तुर्तास आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. धन्यवाद.